अहिल्यानगर शहरातील वाडिया पार्क येथील महात्मा फुले शाळेजवळ रस्त्याचं काम करणाऱ्या ठेकेदारानं मोठा खड्डा खोदून ठेवलाय. हा खड्डा गेल्या एक महिन्यापासून खोदून ठेवलाय. मात्र याचा येथील नागरिक, विद्यार्थी, प्रवासी यांना सामना करावा लागतोय. यामुळे त्यांना नाहक त्रास देखील सहन करावा लागतोय. अहिल्यानगर शहरातील वाडिया पार्क परिसरातील महात्मा फुले शाळेजवळ रस्त्याचं काम करणाऱ्या ठेकेदारानं गेल्या एक महिन्यापासून खड्डा खोदून ठेवलाय. संबंधित परिसरात 3-4 मोठ्या शाळा असून येथील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक वर्दळ असते. अनेक विद्यार्थी, नागरिक हे या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात ये जा करतात. मात्र याच रस्त्यावर हा संबंधित खड्डा पडलाय. त्यामुळे या रस्त्यावरून ये जा करताना वाहतुकीस अडथळा निर्माण होतोय. मात्र मनपा आयुक्त आणि शहर अभियंता यांचं याकडे दुर्लक्ष होत आहे. यांना नागरिकांची कुठलीच काळजी नाही की काय, असा प्रश्न नागरिक करतायत. संबंधित खड्डा का बुजवण्यात येत नाहीये, असा प्रश्नही नागरिक करतायत. महानगरपालिकेनं तात्काळ खड्डा बुजवावा, अन्यथा याबाबत शासनाकडे तक्रार करण्यात येईल, असं नागरिकांनी म्हटलंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.